नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, 10 जुलै 2025 वार गुरुवार आली आहे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेला असं विशेष महत्त्व आहे. अनेक जण आपले जे गुरु आहे त्या दिवशी आपल्या गुरुची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा करत असतो. मग असंच आपले कोणतेही गुरु असू द्या, गुरूंची या दिवशी काही ना काही सेवा करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. मग असंच आपल्याला सुद्धा स्वामी महाराजांची अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. मग का करायची तर बघा मंडळी, आपण जेव्हा दुःखात असतो, संकटात असतो, तेव्हा फक्त आपण स्वामीचं अगदी आवाज जरी दिला स्वामींना की श्री स्वामी समर्थ महाराज, तरी महाराज आपल्या पाठीशी उभे राहून आपल्यावर जे संकट आहे ते संकट नाहीसे करतात, दूर करतात. यासाठीच आपल्याला यंदा 10 जुलै 2025 वार गुरुवार आली आहे गुरुपौर्णिमा. मग महाराजांना अतिशय प्रिय, अतिशय चमत्कारिक सेवा, तुमच्या मनात जी इच्छा आहे ती 100% पूर्ण करणारी सेवा, अगदी तुम्ही एका दिवसामध्ये ही सेवा करायची आहे आणि तुमची जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती 100% पूर्ण होणार आहे. मग ती अतिशय साधी, अतिशय साधी सोपी जी सेवा आहे ती कशी करायची हेच मी आज आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत नक्की शेअर करा, त्यांची सुद्धा या व्हिडिओने मनोकामना जी आहे ती पूर्ण होईल. बघा मंडळी, भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे समर्थ महाराज आपल्या प्रत्येक सुखात दुःखात सोबत असतात. मग स्वामी समर्थ महाराज आपल्याला काही मागतात का की मी तुझ्या पाठीशी प्रत्येक संकटात, दुःखात, तुझ्या आनंदात तुझ्या पाठीशी उभा असतो, मग तुम्हाला हे हे दे, तर नाही. महाराज आपल्याला कधीही काही मागत नाही. पण आपलं कर्तव्य आहे की महाराजांना न मागता आपण जर महाराजांची सेवा केली तर महाराजांचा अखंड कृपाहस्त आपल्यावर राहत असतो. आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होत असते. कारण अशक्य ही शक्य करतात स्वामी. जे अशक्य आहे ते कुणालाही जमलं नाही, ते फक्त आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांना जमत असतं. अहो मंडळी, मग येत्या 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी महाराजांना अतिशय प्रभावी सेवा, चमत्कारिक मंत्र अनेकांना अनुभव आला आहे. अनेक जण हा उपाय प्रत्येक म्हणजे अगदी रोज करत असतात. माणसांना शक्य नव्हतं किंवा जी एखादी इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकत नाही, पण तरी देखील या प्रभावी मंत्राने जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झालेली आहे. व्यसन असू द्या ती दूर झाला आहे. मुलगा ऐकत नाही, मुलगी ऐकत नाही, मुलाचं मुलीचा विवाहाचा योग मत नाही किंवा योग येत नाही. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ज्या अनेक प्रापंचिक अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, आपला जो पती आहे एखाद्या बाईच्या मागं लागला असेल, अनेक अनेक समस्या असतात, त्या सर्व समस्या सुटण्यासाठी अतिशय प्रभावी मंत्र म्हणजे तारक मंत्र. मग या तारक मंत्राचं जर आपण अनुष्ठान केलं तर याचे निश्चित, अगदी निश्चित म्हणजे 100% याचं जी फळ आहे किंवा जे लाभ आहे ते आपल्याला लाभत असतात. मग या दिवशी जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते कसं करायचं, तर आपल्याला एक दिवशी अनुष्ठान करायचं आहे. आता अनुष्ठान म्हणजे काय तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. अनुष्ठान कसं करायचं, लगेच उठायचं आणि देवाजवळ बसायचं आणि अनुष्ठान सुरू करायचं का? आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपलं अंगण स्वच्छ झाडायचं आहे, पाणी टाकायचं आहे, त्यानंतर सुंदर रांगोळी काढायची आहे, उंबरठा आहे तो स्वच्छ करायचा आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण वार गुरुवार आहे आणि या दिवशी गुरूंचा वार, यासोबत गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळं गुरूंचं आपल्या घरामध्ये जे स्वागत आहे ते अतिशय सुंदर पद्धतीनं झालं पाहिजे. त्यानंतर आपलं जे घर आहे ते पूर्ण स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या जी पूजेची सुरुवात आहे ती करायची आहे. आपल्या देवघरातील जे देव आहे त्यांना स्नान घालायचं आहे, पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याकडं जर महाराजांचा फोटो असेल थोडंसं गुलाबजल टाका, स्वच्छ फोटो पुसून घ्या आणि पाटावर मांडा. तुमच्याकडं मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे. मग अभिषेक कसा करायचा, तर आपल्याला शुद्ध जल 11 वेळेस अर्पण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृत तयार करायचं आहे. पंचामृताने सुद्धा महाराजांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पाटावर थोडेसे खाली अक्षर टाकून ती मूर्ती स्थापित करायची आहे. आणि त्यानंतर धूप दीप नैवेद्य महाराजांना अष्टगंध लावायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे हिना अत्तर. यामुळे तुम्हाला या दिवशी महाराजांना न चुकता हिना अत्तर लावायचं आहे. नसेल तर घेऊन या आणि या दिवशी महाराजांना तुम्हाला फुलांनी जे हिना अत्तर आहे ते लावायचं आहे. त्यानंतर अष्टगंध लावायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचं आहे. तुमच्याकडे पिवळ्या रंगाची मिठाई असेल नैवेद्य दाखवा, फळं असतील फळाचे नैवेद्य दाखवा, नसेल मी या दिवशी महाराजांना पुरणपोळी अतिशय प्रिय आहे, बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहे, ते शक्य झाले तर त्याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही महाराजांना दाखवू शकतात. त्यानंतर आता अनुष्ठान कसं करायचं, तर बघा आपल्याला देवाच्या समोर बसायचं आहे. जिथं महाराजांचा फोटो तुम्ही ठेवणार असाल, मूर्ती ठेवणार असाल त्यासमोर बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आता अनुष्ठान करायचं आहे. मग आता अनुष्ठान करायचं म्हणजे काय, तर आपल्याला देवाजवळ बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तांबण घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, 2 पळी पाणी आपल्या हातात टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला फूल, गंध, अक्षता टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आपण ही जर संकल्पयुक्त सेवा केली तर आपली कोणतीही इच्छा असू द्या ती 1000% पूर्ण होणार आहे. मग संकल्प कसा करायचा, तर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मी तृप्ती, माझं पतीचं नाव, माझं गोत्र, त्यानंतर मी ही जी सेवा आहे यासाठी करत आहे. महाराज तुम्ही ही जी सेवा आहे ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या, यात विघ्न येऊ देऊ नका आणि माझी जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा असं सांगायचं आहे. त्यानंतर ते पाणी आहे ते तांबणात सोडायचं आहे. परत आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि परत ते पाणी आपल्याला तांबणात सोडायचं आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक स्टीलची किंवा पितळाची प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला एक पितळाचा किंवा तांब्याचा लोटा भरून घ्यायचा आहे किंवा एक ग्लास भरून घ्यायचा आहे. ग्लास स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तो तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते तयार करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला जे दिवे आहेत तेलाचा तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती घ्यायची आहे. आता अगरबत्ती घेतली आणि सगळं त्याचं जे उदी आहे किंवा जी उदी आहे ती त्यात पडली पाहिजे का नाही, एखादी प्लेट घ्या आणि ती उदी त्या प्लेटमध्ये पडेल याची दक्षता घ्या. तीर्थ आहे, आता तीर्थ कसं तयार करायचं, तुम्हाला आसन घ्यायचं आहे, जे खाली आपण जी प्लेट घेतली आहे ती प्लेट ठेवायची, त्यावरून जो ग्लास आहे तो ठेवायचा आणि त्या ग्लासवरून आपल्याला उजवा हात ठेवायचा आहे. उजवा हात ठेवल्यानंतर आपल्याला तारक मंत्र सुरू करायचा आहे. तारक मंत्र म्हणता येत असेल अतिशय उत्तम, नसेल येत यूट्यूबला लावा आणि श्रवण करा. पण श्रवण करताना आपलं मन इकडं तिकडं भरकटतंच, नाही म्हटलं तरी भरकटतं. मग त्यासाठी मन भर स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला 21 वेळेस, एक नाही दोन नाही, अगदी 21 वेळेस आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. याने तुमची जी इच्छा तुम्ही मनी धरणार आहात ती महाराज 100% पूर्ण करणार आहात. कारण तुम्ही एक दिवसीय गुरुचरित्र पौर्णिमेच्या निमित्तानं जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करणार आहात. मग त्यामुळे या तीर्थाला किंवा ज्या सेवेला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि महाराजांना हा मंत्र जो आहे तो अतिशय चमत्कारिक आहे आणि महाराजांना ही सेवा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला हे करायचंच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला 21 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. मग आता लगेच तारक मंत्र सुरू करायचा, पटपट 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 21 वेळा म्हणायचा आहे, काही नाही, एक पाऊण तासामध्ये ही सेवा पूर्ण होणार आहे. आपल्या देवाजवळ बसायचं आहे आणि अगदी अगदी सुरात तालात ही जे तारक मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि त्यानंतर 21 वेळा म्हणायचा आहे. आता 21 वेळा म्हणताना काही अडचणी येतील, काहीतरी एखाद्याला वाटेल की न केलं बरं, सेवा नको, तर हे करू नका, हे करू नका. कुणाचा फोन आला तर उचलू नका, नंतर बॅक कॉल करा. यासोबतच कुणी आवाज दिला आवाज देऊ नका, कुणी तुमच्यासोबत बोलत असेल बोलू नका, तारक मंत्र मोठ्याने वाचू नका, खडखड वाचू नका, अगदी तालात सुरात तुम्हाला तारक मंत्र जो आहे तो वाचायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते तयार केलं, मग ते तीर्थ तयार केल्यानंतर तुम्हाला ते साईडला ठेवायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला 11 माळे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. फक्त 11 माळे, पण 11 माळे करायच्या म्हणजे करायचे आहे, कारण या दिवशी आपली जी गुरुपौर्णिमा आहे ती आहे आणि वार गुरुवार आहे, हा गुरूंचा वार आहे, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची म्हणजे करायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आहे, आता घरामध्ये मुलाचं मुलीचं वय झालं, लग्न होत नाही, मुलगा चिडचिड करतो, मुलगी चिडचिड करते, मी सतत आजारी असते, सासू सासरे सतत आजारी असतात किंवा पती चिडचिड करतो, व्यसनाधीन झालेला आहे, त्याला दुसरं काही सुचत नाही, या व्यक्तींना तुम्हाला हे तीर्थ द्यायचं आहे, स्वतः पण घ्यायचं आहे. पण त्यामध्ये आपण जी उदी तयार केली होती, अगदी चिमूटभर उदी घ्यायची आहे, रक्षा घ्यायची आहे आणि ती पाण्यात टाकायची आहे आणि त्यानंतर ते सर्व जे तीर्थ आहे ते घरातल्या सर्व व्यक्तींना द्यायचं आहे. आता आपण जास्त उदी घेतली तर काय, तर बघा मंडळी, आता आजकाल मार्केटमध्ये अनेक सुगंधित ज्या अगरबत्ती आहेत त्या येतात, मग त्या चांगल्याच असतील हे कशावरून, आपण जर ती जास्ती रक्षा टाकली किंवा उदी टाकली तर आपल्याला त्या घशाला त्रास होईल, शरीराला काहीतरी हानी होईल. त्यामुळे तुम्हाला अगदी कमी प्रमाणात जी रक्षा आहे किंवा उदी आहे ती टाकायची आहे. आता उरलेली उदी आहे ती टाकून द्यायची का नाही, तुम्ही या दिवशी 21 तारक मंत्राचं अनुष्ठान केलं आहे. त्यामुळे जी उदी आहे किंवा रक्षा आहे ती एखाद्या बरणी डब्बीत भरायची आहे किंवा अगदी कागदात बांधायची आहे, देवाजवळ ठेवायची आहे. आणि रोज आपले पती, मुलगा, मुलगी कुठं बाहेर जात असेल, इंटरव्ह्यूला जात असेल, काही असेल तर ती रोज त्यांना रक्षा लावायची आहे. आपण स्वतः सुद्धा ही रक्षा लावू शकतो. याने सुद्धा नकारात्मकता दूर होते, जी सकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरात येते. घरात नकारात्मक ऊर्जा जी असेल, वाईट शक्तीचा वावर असेल, या सर्व गोष्टी आपल्या घरातून दूर होतात. आता मला घरात करमत नाही असं वाटत असेल तर ती उदी घ्यायची आहे आणि उदी अगदी थोडी थोडी घेऊन पायांदळी जाणार नाही याची काळजी घेऊन तुम्हाला अगदी घराच्या कोपऱ्यांमध्ये शिंपडायची आहे. याने सुद्धा आपल्या घरात असणारी वाईट नजर, नजर दोष 100% दूर होणार आहे. अशी ही अतिशय प्रभावी सेवा आहे. आता नियम काय आहे का? तर हो, 20 तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात. मग या दिवशी तुम्हाला कटाक्षानं कुणाच्याही घरचं अन्न खायचं नाही. म्हणजे या दिवशी तुम्हाला पर अन्न बंद आहे. या दिवशी तुम्ही तामसी अन्न खायचं नाही. मग या दिवशी तुम्ही मांसाहार, कांदा, लसूण या गोष्टी ज्या आहेत त्या वर्ज्य करायच्या आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी कुणालाही मोठ्याने आरडून ओरडून अपशब्द बोलू नका. मोठ्यांचा अपमान तुम्हाला करायचा नाही. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. बघा, अतिशय साधी पण अतिशय प्रभावी ही जी सेवा आहे याने अनेकांना अनेकांना अनुभव आले आहेत. अनेक स्वामी भक्त ही जी सेवा आहे न चुकता रोज घरामध्ये 11 तारक मंत्राचं अनुष्ठान करतात, 21 मंत्राचं तारक मंत्राचं अनुष्ठान करतात, अगदी 51 तारक मंत्राचं अनुष्ठान सुद्धा करत असतात. अतिशय सुंदर पण अतिशय आणि शीघ्र शीघ्र फळ देणारी ही जी सेवा आहे ही जर तुम्ही केली तर खरंच सांगते स्वामी महाराज तुमची जी ही इच्छा असेल ती पूर्ण करणार आहे. तुमची आणखी दुसरी एखादी इच्छा असेल ती तुम्हाला माहिती आहे, असं नाही की आपल्याला माहिती आणि महाराजांना काही माहिती नाही. ती सुद्धा इच्छा तुमची लवकरात लवकर पूर्ण महाराज करतील. त्यामुळे येत्या गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला महाराजांची ही अतिशय प्रभावी सेवा करायची आहे आणि आपली जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायची आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सेवा करताना आपल्याला तुम्ही जे कांदा लसूण आहे हे तुम्हाला खायचं नाही, त्यासोबत मांसाहार खायचा नाही. या दिवशी किती झालं तरी घरामध्ये मांसाहार तयार करायचं नाही. ऐकत नसेल तर या दिवशी काही महिलांना ॲडजस्ट करा, पण या दिवशी ही सेवा करताना मांसाहार घरात करू नका, कारण गुरुपौर्णिमा आहे, पौर्णिमा पण आहे, गुरुवार पण आहे, गुरुपौर्णिमा पण आहे आणि आपण 21 तारक मंत्राचं अनुष्ठान आपल्या घरामध्ये करत आहोत. त्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, दरिद्रता, गरिबी सगळं सगळं दूर होणार आहे. अनेकांना या तारक मंत्राच्या तीर्थाचं अनुष्ठानाचं खूप जणांना फायदे झालेले आहेत. अनेक स्वामी भक्त आपल्या घरामध्ये अनेक अडचणी असतात. आता प्रापंचिक मनुष्य म्हणल्यानंतर अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. मग या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपण जर या तारक मंत्राची प्रभावी सेवा केली तर निश्चित आपल्या अनेक संकटातून, अनेक समस्यातून जी सुटका आहे ती होणार आहे आणि आपल्या ज्याही गोष्टी मनासारख्या पाहिजे त्या होणार आहे. म्हणजे तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर 100% पूर्ण होणार आहे. असा या तारक मंत्राचा प्रभावी आणि अतिशय सुंदर अनुभव अनेक भक्तांना आला आहे. तुम्ही सुद्धा ही सेवा जी आहे ती अगदी मनापासून करा. तुम्हाला सुद्धा या सेवेचा खरंच खूप लाभ होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.